ए प्लास्टिक उचल. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. कालचा दिवस जरा देवाला जाऊन आलो, मग काय असं इंटरेस्टिंग काय नव्हतं, त्यामुळे काय ब्लॉग केला नाही. बरं, आज काय झालंय की काल मला मॅनेजरांचा फोन आला की पार्टी बुकिंग आहे, गोकाकला जात आहे का? आता तिथं जाऊन गाडी थांबणारच होती. म्हणजे पार्टीचं काय म्हणणं, म्हणजे संध्याकाळी जायचं होतं, काल संध्याकाळी, काल गुरुवार, आणि तिथं जाऊन थांबायचं होतं आणि पहाटे पहाटे निघायचं होतं. त्यापेक्षा म्हटलं आपलं गावातच थांबावं. आणि रिलीवर पण आहे सोबतीला, म्हणजे रियाज, तो त्याच्याकडेच गाडी आहे, वॉल्वो होती B8R. मग त्याला म्हटलं आपलं ये पिकअप करून, <laughs> मी आपलं गावातनंच पुढं आपलं जातो. पार्टी बुकिंग असं आहे की गोकाक ते महाबळेश्वर. म्हणजे चला म्हटलं आपलं घरात बसून सुद्धा वैताग आलेला, जाऊन तर यावं म्हटलं. एक दोन दिवस आहे महाबळेश्वरमध्ये, बघू आता काय काय कसं कसं नियोजन होतंय. आणि नाना हाय, हे आमचं गावात असलं की रिलॅक्स बसण्याचं ठिकाण. इथं बसल्यावर जरा वाईट कसं चार चौकात बसाय उठाय, आणि हे चौकच असा आहे की सगळ्या बातम्या इथनं कळते ते हो. इकडं विहीर आहे, इकडं मंदिर, <clears throat> ह्यो जातो तो कापूसखेडला रोड, म्हणजे इस्लामपूर कापूसखेड. ह्यो येतो स्टँडवर, आणि इकडे ही सगळं आमचं परिसर, ही नेरलं गाव इथनं पुढं लागतंय. तर कधी ते आला असा तर अवश्य देवाला इथं आपलं पाया पडून, रस्त्याला जरी थांबून पाया पडला असा तरी काय विषय नाही, बरं वाटतं एकांताचं ठिकाण. आणि संध्याकाळच्या वेळेस इथं कामगार वर्ग आहे किंवा इतर दिवसभराचा काम करून संध्याकाळच्या वेळेस इथं संध्याकाळी फिराय माणसं या रोडला भरपूर असते. ती रस्त्याचं काम चांगलं झालेलं आहे आणि पहाटे पहाटे सुद्धा मॉर्निंग वॉकला सुद्धा असते ती. आता मला एक सांगायचं झालं, एक 5 दिवस झालं मी घरात आहे, <laughs> शरीराचा अंदाज घेतला. म्हणजे 4-5 दिवस विहिरीला आंघोळीला गेलो, त्यानंतर ग्राउंडला गेलो. बरं, काय झाला विषय की धगधगीच्या जीवनात शरीर स्वास्थ्य महत्त्वाचं आहे आणि शरीर संपत्ती हीच खरी संपत्ती. कसं आहे, एखादा अवयव निकामा होण्याच्या आधीच जर का आपल्या शरीराची देखभाल आपण केली तर 100% शरीर <laughs> साथ देतं असं मला तर वाटतं. एक म्हणजे आजकाल आयुर्मान कमी होण्याचं कारण तुम्हाला सांगतो की सकाळी आपण, मी एका मागल्या ब्लॉगमध्ये बोललेलोच की सकाळी कोलगेट घासल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत आपण किती पदार्थ खातो आणि त्यातून कुठलं कुठलं केमिकल कसं शरीरात जातं हेच माहीत नाही. मग त्याचं साईड इफेक्ट म्हणजे शरीराच्या व्याधी आजकाल तुम्ही बघताय किती वाढायला लागले त्या. आणि त्याच्या अगेन्स्ट जुनी जीवन पद्धती कशी होती की तेवढंच खायचं, नाश्ता वगैरे हा प्रकारच काय नव्हता.
त्यामुळं माणसांचं आयुर्मान वाढायचं. बरं, आता काय झालंय की चमचमीच्या नावाखाली काय वाटेल ती माणसं, म्हणजे कुठेही जावा, चमचमीच्या नावाखाली काय वाटेल ती देते ती. आणि त्याचा त्रास सगळ्यांना, म्हणजे आम्ही पण त्यातच आलो. आता तरी आमची फील्ड कशी आहे बघा तुम्ही, दररोज आम्ही हॉटेलवरच असतो. म्हणजे आम्हाला काय एकतर रनिंगचा विषय असतो, टायमिंग कव्हर करायचा असतो, त्यामुळं हॉटेलशिवाय आम्हाला पर्याय नसतो. आता आणि महाबळेश्वरला जाणार आहे, तिथं सगळं सांगितलंय त्याला, जेवणाची सामग्री सगळी घे, म्हणजे गाडी थांबली की आपलं जेवण बिवण मस्तपैकी करायचं. आणि त्यात आता पावट्याचा सीझन चालू आहे, तर त्या प्रतापगडच्या पायथ्याशी वगैरे इकडं तिकडं आसपास शेतकरी वर्ग आपला असणारच आहे 100%. जाताना रनिंगमध्ये जेवढं भाजीपाला आहे तेवढा आम्ही खरेदी करणार आणि त्यानंतर तिथं आपलं एक दोन दिवस का होईना <laughs> स्टोव, भांडी, गॅस सगळं त्यांनी घेतलेला आहे. विषय कुठनं कुठं कसा गेला काय कळालं नाही. बघू तर रनिंग मध्ये काय काय होतंय. चला तर मंडळी, चालू झाली महाबळेश्वर वारी. ही काय कढी आहे का ताकाची? तर मंडळी, आजच्या जेवणात आहे भाकरी, ताकाची कढी, चाकवताची भाजी आणि मटकी. आणि ह्या आमच्या मातोश्री. तर घेतो जेवण आहे की आधी घेतो.
आठवा मग मतिहीन नवा जन्म रोही रोही हरण.
त्यात आणि मंडळी थंड हवेच्या ठिकाणी जायचं म्हणल्यावर जर्किन, कान टोपी, हँड ग्लोव्ज वगैरे सगळं घेतलेलं आहे. आता बघू महाबळेश्वरमध्ये जाऊन किती गर्दी आहे काय. तत्पूर्वी आम्ही थांबलोय आता नेरले स्टँडवर, गाडी यायची. आणि आता जे बघताय तुम्ही ती पारायण चालू आहे. उद्या दत्त जयंती आहे. उद्या दत्त जयंती आहे. तर दत्त जयंतीचं आता काय तिथं महाबळेश्वरमध्ये जाऊन आणि कुठल्या देवळात आहे प्रसाद गावती का बघतो दत्त जयंतीचा. प्रतापगड, महाबळेश्वर या जवळच्या आसपासची जी लोकेशन आहे ती ते बघतो, ओळखून घेतो. आणि तिथं जर एखादा महाप्रसादाचा देऊळ असेल तर जेवून घेणार 100%. त्याला काय द्यावा ते काय लाजायचं आहे. नशिबात असेल तर ते मिळणारच, काय विषय नाही. कशाचा?
माझं तर मस्त खाली गेलं सगळं.
अहो काय तुम्हाला सांगायचं.
म्हातार कुठं आलंय बघ.
हे बघा आमचा पुष्पाबाई.
झालंय सगळं, आता गरज आहे.
सेफ्टी पार्किंग बघून पेट्रोल पंपावर आम्ही गाडी थांबवली. ओके, हा आम्ही घेतला चहा. आणि रियाज भाई, तुम्ही काय लस्सी घ्या घ्या. हिजा कुठे गेलाय? तर मंडळी, चहा पित असताना बघा कृष्णामाई नाश्ता सेंटर, इथं आपल्या दादांची गाठ पडली. कुठलं गाव दादा?
मालखेड.
होय, इथलंच आहे सावी मग.
इथलंच आहे. डबा द्यायला गेलो, आपलंच आहे हॉटेल.
तुमचंच आहे
आजच आहे.
मी रोज बघतोय. असंच कधी पण गाडी थांबवत 2 मिनिटं नुसते थांबवत जावा, आमच्या काय घेऊ नका आमच्यापासून, तुमचं प्रेम देऊन जायचं आम्हाला.
होय. पार्टीनं ही खायला दिलंय बघा. ही इथं आहे, इथं आहे. ट्रॅफिक लागलंय. इकडे द्या हिच्या फोड की रे.
ती नाही, मी काय करू आता?
काय? वाव, इकडे ते बरं दाखव. आहे का?
फाफडा आहे हो.
ए, फाफडा कुठला? अरे, एक एक खाशील का उगा आपलं? खावा तुम्ही. ती राहिलेली दोन आहे ते त्याकडे आता बघू सुद्धा नका. आम्ही थांबलेलो आहे सातारा वाडफाटा येथील अमर प्युअर व्हेज, अमर पेढेवाले. इथंच कंदी पेढे भरपूर प्रमाणात मिळते ती. इकडं सगळी लाईनच आहे पुणे रोडला. बघतो तर आज जाऊन आता काय जेवण मिळतंय. रियाज भाई, तुम्ही जेव्हा, मी नाही जेवणार. मी छास फक्त पेतो. काय काय यार जेवणात? सहकार लागली जेवायला. काय विषय, नुकतंच घरात जेवून आलेलो. आता आणि बाहेरचं त्यात आणि खायचं जरा अवॉइड करायला लागलोय. म्हणजे जेवण चांगलं आहे, पण सध्या आम्ही आता फिटनेस मध्ये याच्या मापात आहे. गाडीची सलाईन ॲड ब्लू, सारखं तिला टॉनिक पाहिजेच. किती आलंय?
बस ना तू. पेलं बिलं काय ते?
आलो नेहमीच्या पंपात नागावाडीला आणि आता डिझेल भरायला लावले आणि त्यासोबतच ॲड ब्लू. तर काय विषय आहे की आता इथनं बरं डायरेक्ट आता वाई फाटा, वाई फाट्यानं, हा, वाई फाट्यावर महाबळेश्वर. दादा काय आता आणि त्यात ड्युटी चालू होती आमची. म्हणजे काय अंतर तसं जास्त नाही. त्याच गेलेलं ती गोकाकवरून गाडी आणली. म्हणजे रात्री गोकाकला गेले, त्यानंतर मग साताऱ्यापर्यंत आलं ती. म्हटलं आता जरा मी बसतो. वालवाय म्हणल्यावर काय कटाळा येत नाही, पण तरी पण आपलं आहेच की विषय. पहिल्यांदाच NH 4 highway सोडून इकडं आडवणी जायला लागलो. तसं काय पहिल्यांदा जायचंच होतो. आता बघू. हा, हे कसं आहे? Gang bang gang of pump Wasseypur, gang of Wasseypur. उभा राहिली कशी. पहिल्यांदाच NH 4 सोडून इकडे जायला लागलो महाबळेश्वरला वॉल्वो घेऊन. पहिल्यांदा जायचंच होतो, पण वॉल्वो पहिल्यांदाच घेऊन निघाले. आता बघू थंड हवेच्या ठिकाणी काय काय विषय आहे आणि भरपूर सारे अशी मज्जा, एक्साइटिंग होणार आहे.
2 मिनिट, 2 मिनिटं करतो.
मंडळी, हिथं बघा ती वाक्य सूट होतं. काय ती झाडी, काय ती डोंगर, काय तो नजारा, काय ती थंड हवा, सगळं कसं झाकमध्ये आहे. नक्कीच आपण पुढे बघणार आहे. पाचवडपासून 15 ते 20 किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर आपण आलेलो आहे वाईमध्ये. म्हणजे सांगण्यासारखं भरपूरच काय येत आहे. वाईला एक इतिहासकालीन महत्त्व आहे. जर का तुम्हाला माहीत असेल तर नक्कीच सांगा. आणि त्यानंतर खरी मजा आहे ती इथून पुढे होणाऱ्या घाट सेक्शनची. वाई पास केली की लगेचच घाट चालू होतो. आता या घाटाचं नाव तुम्हाला माहीत असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या घाटात गडबड अजिबात करायची नाही. काय आहे की एक तर अरुंद घाट सेक्शन आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक आमच्यासारखी एखादी बस आली तर समोरून येणारी गाडीसुद्धा काटावर पास होते. म्हणजे साहजिकच आहे की मागं पुढं वाट होऊनच जाते. पण शक्यतो करून जागेवर पेरणं असली की रिस्क घ्यायची नाही. पूर्ण रस्त्याचा अंदाज घेतल्याशिवाय कुठलाही टर्न मारायचा नाही किंवा घाई गडबड तर घाटात अजिबात करायची नाही. घाटाच्या मध्यावर गेलं की बघा वातावरणात चेंज होतोय. म्हणजे खाली जशी थंडी कमी आहे आणि जसं हाईटला जाईल हिल स्टेशनला तशी थंडी वाढायला लागते हळूहळू. मंडळी, तुम्ही कधी नागठाणे ते शिरवळ थंडीच्या दिवसात कधी प्रवास केलाय का? कधी पण अभ्यास करा की ह्या दरम्यान एवढी थंडी असते भयानक की काही विचारूच नाही. तर त्याच्यामागलं कारण मलाही माहीत नाही. जर कोणाला माहीत असेल तर नक्कीच सांगा. आता हिल स्टेशन आहे, महाबळेश्वर आहे, ठीक आहे, पण आता आजूबाजूचं पण सह्याद्री पर्वतरांग आहेच की नेमकं ह्या ठिकाणी एवढी थंड हवेचं ठिकाण कसं काय आहे ही माझ्यासोबत सगळ्यांनाच कळू दे. बरं, महाबळेश्वरला जाताना एक पॉईंट नाही, असे भयानक पॉईंट आहेत त्यात. आणि फेमस म्हणजे पाचगणी आणि महाबळेश्वर.
बस कट टू कट बसते का?
होय होय, घाटापासूनच होते गाडी.
रोड आपण इथून उतरायचं खाली. गाठलेली गाडी बाबा, आत्ता खाली जातो की नंतर खाली जातो असं वाटतं.
गाडी विश्वास आहे ओ, पायावर चमचा लय
होय, रेट तर गाडी नाही. मंडळी, घाट सेक्शनला तुम्ही आता आमच्या चर्चेसोबतच आमचं स्टेअरिंग हँडलिंग बघितलंच असेल. एक तर रस्त्याचा परफेक्ट अंदाज घ्यायचा आणि नेहमी ध्यानात ठेवा की घाट उतरण्यापेक्षा घाट जो चढणार असतो त्याला प्राधान्य द्यायचं असतं.
कुछ रखा है आगे बॉक्स वगैरह?
हाँ?
जूस का बॉक्स वगैरह कुछ रखा है आगे?
नाही नाही नाही.
घाटाच्या मध्यावर आल्यावर स्ट्रॉबेरी सिटी लागते म्हणजे पाचगणी. आणि स्ट्रॉबेरीला थंडीच्या दिवसात भरपूर पोषक वातावरण, त्यामुळे इथं उत्पादन जास्त होतं. घाट सेक्शन असून सुद्धा बघा इथल्या शेतकऱ्यांनी डोकं चालवून स्ट्रॉबेरीचं उत्पादन एवढं भयानक वाढवलंय की विचारूच नाही. आणि खरंच मनापासून त्यांना सलाम, कारण की सोर्स ऑफ इन्कम त्यांनी हे स्ट्रॉंग केला.
Best boarding school at
<laughs> कुठं जाऊ राव सरकार सरकार सरकार.
चालू करतो तुला कुठनं. अरे, नवीन ठिकाणी आलो यार. लायतर बाई शूटिंग चालू करतोय.
नमस्कार, आता आपण पाचगणीतून खाली उतरत आहोत. आताच पाचगणी असं हिल स्टेशन आहे. पाचगणी हिल स्टेशनला आलोय आणि आता घाट चढून आता घाट उतरायला आलोय. कॅमेरामॅन रियाज सगळं आम्ही आहे पाचगणी. कसला व्ह्यू दिसतोय. सेम लग्नाला निघालोय लग्नाला. मंडळी, पर्यटन वाढलं की किती जणांना रोजगार मिळतो त्यातलं ही एक स्टेशन म्हणजे इथले व्यावसायिक असू दे ती, छोटे मोठे शेतकरी असू दे ती, सगळ्यांना एक उपजीविका तयार झालेली आहे.
बरोबर.
कसली खळगी आली रे, पडेल याच्या गावात सगळी.
ते बघ.
हा ये.
काय कॅप्चर झाले की.
मंडळी, एक आपल्याच भागातला एक वाईट आणि कटू अनुभव टुरिझमच्या बाबतीत तुम्हाला शेअर करणार आहे नक्कीच शेवटच्या ब्लॉगमध्ये. नवीन मेहमान.
ए, रहने दे, रहने दे.
चप्पल रहने दे. हाय कर.
चप्पल असू दे रे.
हाय करू.
फ्लाइंग किस दे.
फ्लाइंग किस दे.
हा, संपला विषय.
त्याचा तो ब्लॉग उघडा महाबळेश्वरचा, यात सगळी माहिती पडते आपल्याला. एवढ्या भारी हिल स्टेशनमुळं इतरांना जर का रेव्हेन्यू रोजगार मिळत असेल तर मंडळी सगळ्यांनीच विचार करायची गोष्ट आहे की जे आपलं एवढं गड किल्ला आहे ती तिथं जर का असं पॉईंट झालं ती आणि एक धार्मिक स्थळ जर का डेव्हलप झाली ती, तर विचार करायसारखी गोष्ट आहे की किती जणांना रोजगार मिळेल आणि किती जण युवा रोजगार कामाला लागतील.
बरोबर बरोबर, उद्या उद्या. ओ, गाडी काढा. जाऊ दे. हो, सगळं.
हा, आता थंड हवेच्या ठिकाणी जायचं आहे म्हणल्यावर. 2 ते 3 ठिकाणी पार्किंग कर, पर्यटन कर असे अनेक प्रकारचे कर भागवून आम्ही आलेलो आहे महाबळेश्वरमध्ये. फक्त इथं मला एक जाणवलं की रस्त्याला कुठं पार्किंगची मोठीच्या मोठी सुव्यवस्था नाही. नवीन गाडी चालू झाली बघा.
ना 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 ना, मुले ना यो रे. हा हा, लेना ना ना, लेना यो, लेना यो रे.
लग्नाला चालल्या गाडी. किती लोक आहेत? लग्नाला चालल्या गाडी.
बस काढून गेली आता एक गाडी.
ए ना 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 ना, कोण?
35,000 जास्त नाही ना?
किती आहे ते?
कमी Member total
कमी आहेत काय? 34.
34.
34.
किती दिवस चालतो पास?
34 गुणिले 50 प्लस 200, 1900.
अजून पुढे किती द्यायला लागते ड्रीमलँडला?
पुण्यात नाही, मी बाहेर आहे.
आता नाही ना पैसे द्यायला लागत?
दारू बोर्डिंग करनी है देखो.
मास्तर काढशील आरसा जुमीन वाटतं. हा. झाले बस.
1 किलोमीटर रास्ता आधा घंटा लागेगा. 8 मिनिट.
ते गोडवाला काय होतच
आता छोटू.
अजून किती दिवस असली दृश्य बघायला मिळते ती काय काय मार्ग नाही. कोणच पब्लिक कधी कर भराय मागं पुढं बघत नाही, पण ह्यो रस्त्याला जो त्रास आहे त्याच्यावर कोण काही बोलतच नाही. बरं, परराज्यातून पब्लिक येणार, त्यांना जर का हा त्रास होत असेल तर मग काय एवढ्या पर्यटन वाढीचा काय उपयोग आहे का, हे सगळ्यांनीच उत्तर द्यावं. एखादा देश, एखादी 2-3 राज्य फिरलो, पण असा नाहक त्रास कुठेच मला जाणवला नाही. ही एकमेव मुद्दाम चाललंय का कोणासाठी आणि कशासाठी चाललंय हेच काय काय मार्ग नाही.
नाही नाही, ते इकडे हे नसलं असतं तर.
का बाप है? क्यों चिल्लावट?
बरोबर जा रहा हूँ.
आता
आता सरळ सरळ.
सरळ खाली जाऊ द्यायचं.
मला माहित आहे. सरकार जाऊ दे.
अरे
हो साहेबा, इथं लावा म्हणते ते.
हा ठीक आहे, घ्या तिकडे तिकडे घ्या. ते म्हणतात तिकडे घ्या. ठीक आहे सर.
आमच्या द्या रे.
आमच्या जा.
तर आलो इथं महाबळेश्वर मध्येच, लावली आता रस्त्याकडलाच गाडी. आता बघू तर कसं कसं नियोजन वाटतंय आणि काय आहे. आता इथं थांबलोय म्हणल्यावर <laughs> 2 दिवस आहे बहुतेक. किती दिवस आहे रे विजय?
3 दिवस.
3 दिवस आहे ना? 3 दिवस आहे म्हणलं आता काय इथलं सगळं प्रतापगड आसपासचं जेवढं पॉईंट आहे ती 100% नक्कीच बघून घेणार, कारण काय कधी येतोय काय येतोय सांगता येत नाही. त्यामुळं चालू आहे, चालू आहे, कॅमेरा चालू आहे. आकडे पडते ती का?
नाही, बंद दिसतं, कोण तिथे पाऊस.
पाऊस कुठे दिसतोय हो? ही काय ही बघा, आम्हाला आता काय दादांनी गंडिवलं इथले. थांबतो इथेच आणि काय आहे, आता 2-3 दिवस आहे म्हणजे 100% काय तर नवीन नवीन पॉईंट, नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवतोच नक्कीच. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.